हाय हॅलो नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठीमध्ये आणि माझ्यासोबत महेश सर आहे आणि सरांचा नवा कोरा सिनेमा येतो ज्याचं नाव आहे जुनं फर्निचर. खरं तर थोडंसं मला दडपण आलं आहे कारण की मी मागच्या तीन वर्षापासून प्रयत्न करत होते की सरांसोबत माझा एक इंटरव्ह्यू व्हायला पाहिजे, जो देदक्काच्या वेळेस झाला नव्हता. तर आज थोडं फॅन मुवमेंट पण होत आहे. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
एकंदरीत जुनं फर्निचर हे नाव कसं सुचलं आणि कधीपासून डोक्यात सुरू होतं की हा सिनेमा करायचा आहे?
नाही, सुचलं मला हा विषय बारा वर्ष झाली आई गेल्यानंतर काही वर्षांनी जेव्हा आपण लुक बॅक करतो ना त्याला कसं आपलं आयुष्य होतं, कसं आपण आईबरोबर काढले दिवस, मग कसं अरे हे असं नाही करायला होतं हे बोललो मी. ती मला रोज बोलवायची घरी जेवायला आणि मग मी कधीतरी दोन महिन्यात एकदा जायचो. आपण रेग्युलर जायला हवं होतं का, ह्या खूप गोष्टीत सतावायला लागल्या. आज नाही आहे ती, म्हणजे मला माझ्या आईने आयुष्यभर खस्ता घालल्या, खूप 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 म्हणजे खस्ता घालल्या. पण तिचं शिक्षण काहीच नव्हतं, तिसरी पास असेल त्यामुळे. पण आयुष्यभर मला ती गाण्याला जुंपलेल्या बैला बैल पण कमी काम करत असेल. आम्ही सहा मुलं, त्यांचं करा, घरात कोण गडी माणूस नाही, बाहेर फिरणं नाही, पिक्चर बघणं नाही, म्हणजे ना तिने आयुष्यभर खस्ता खाल्ला. असं वाटायला लागलं की ती आत्ता ज्यावेळेला मी तिला तळहाताच्या फोडासारखं ठेवलं असतं त्यावेळेला ती नाही आणि त्याची त्या त्याला रिस्पॉन्सिबल मी आहे का असं खूप विचार आणि मी सिनेमा लिहिला. वेध वेध सिनियर सिटीजनच्या, वेध ज्येष्ठ नागरिकांच्या मनाचा असा पिक्चर आहे. त्यांच्या मनात काय चाललं असेल हे आपण कधी हा विचार करतो की आपण आईवडिलांचा करतो विचार, फोन करतो मग जातो कधीतरी, काय करताय बोलतो नाही ना, त्याच्या पलीकडे पण जाऊन तुम्ही काय करता मुलांसाठी हे खूप महत्त्वाचं असतं.
मला वाटते खरंच आज तुमची आई नाही आहे, पण जर ते असत्या आणि त्यांनी हा चित्रपट पाहिला असता तर त्यांना पण फार आनंद झाला असता.
मला डोक्यावर घेऊन नाचली असते ती.
डोक्यावर घेऊन नाचली असती, कमाल. आणि त्यांना असं वाटलं वाटलं असतं की बाबा जेवायला नाही आला ना, काहीतरी छान केलंय त्यांनी.
नाही, जेवायला मी जायचो जेवायला कधीतरी, मग ज्या दिवशी जायचो मग मी जातो उद्या का उद्या येतोच ना, उद्या येतो. मग मी सकाळी मला माहिती असतं ती बाजारात जाईल, मी सकाळी लवकर फोन करतो की माई माझं एक छोटंसं काम आहे, अरे जेवून मग जाणार आहे.
हम्म.
म्हटलं नाही का, मला ह्या साईडला जायचं. मग परत ते वरळीला येत नाही आता, मग ते मी येतो मी येतो बोललो ना जा.
हम्म.
अच्छा ठीक आहे ये. ज्या दिवशी खरंच जाणं व्हायचं ना तर मला माहिती असायचं की म्हणजे जेवढे जेवढे म्हणून तू बाजारात मासे असतील सगळे घरी असायचे, म्हणजे दुसऱ्या मजल्यावर राहायची, मला खाली गेल्यावरच कळायचं वास आला की मी हा.
कमाल, काहीतरी छान शिजतंय.
तर ते आज वाईट हा वाटतं प्रत्येकाला वाटेल ते. आणि मला वाटतं की जे जिवंत असताना थोडं थोडं सेन्सिटिव्ह होणं, आपण त्यांना गृहीत धरतो.
हम्म.
त्यांच्या पण काही अपेक्षा असतात ना, त्यांनी आयुष्यभर खस्ता खाल्लेल्या असतात आणि त्यांना एक वाटतं की आपण ज्या खस्ता खाल्ल्या त्याचं ॲज रिझल्ट समोर दिसतं की हा मुलगा इतका छान, अरे बाबा शिकला की मुलगी छान शिकली, झालं मस्त तिचं छान, आता ना इतकी वर्ष काम केलं, आता जरा आराम करेल, आता मुलाच्या राज्यात राहूया.
हम्म. हम्म.
आणि मुलाच्या राज्यात मुलाला वेळ नाही. मुलाच्या राज्यात मुलाला ह्या दोन लोकांनी ज्यांच्या आयुष्याची प्रायोरिटी ती मुलं असतात,
हम्म.
पण मुलांची प्रायोरिटी त्याची बायको आणि त्याची मुलं असतात, असायलाच हवं.
हम्म.
पण त्याच्यामध्ये कुठेतरी यांना थोडा स्पेस द्याल की नाही? मग त्यांना वाटतं रे आपण अडगळ आहोत, आपण जुनं फर्निचर आहोत. हा थॉट आहे.
मला वाटते की आता तुम्ही जे बोलले ते छान बोलले आणि नेहमी माणसाने मुळाला धरून ठेवायला पाहिजे आणि आई वडील हे आपलं मूळ आहे, त्याला नवीन नवीन फुलं फळं तर येतच राहतात. पण एकंदरीत काल मी ट्रेलर टीजर बघितला आणि अप्रतिम झाल्या आहेत सगळ्यांच्या भूमिका आणि पिक्चरसाठी मी खूप एक्सायटेड आहे. पण जेव्हा तुम्ही कास्टिंग केलं तेव्हा सगळ्यांचं कास्टिंग कसं झालं आणि मेधा मॅमचं कास्टिंग?
कास्टिंग मी ना आधी हा पिक्चर मी हिंदीत लिहिलेला, आधी दुसरेच ॲक्टर होते, पण काही कारणास्तव तो नाही झाला. म्हणजे मीच नाही म्हटलं, म्हटलं आपण मराठीत करू. मग मराठीत करताना म्हटलं कोणाला घेऊया, मग sachin khedekar जज हा माझा हिंदीमध्ये पण ठरलेला.
हम्म.
म्हटलं सचिन खेडेकरला आपण म्हटलं तो आता सलग मला तो कुठून देत वीस दिवस काढून, त्याने पाच दिवस दिलेले. म्हटलं चल मग दुसरा बघू. तसं का विचार करता भरत जाधव माझ्या डोक्यात आला, कारण भरत जाधवमध्ये ती छान एक सॅडनेस आहे त्याच्या चेहऱ्यात.
हम्म.
मग म्हटलं भरतचं नाटक चालू आहे काय ते, परत परत भरत भरत निर्माता आहे, भरतच्या नाटकावर बाकी लोकांची पण पोट आहे.
हम्म, बरोबर.
म्हटलं नाही, मग करता करता म्हटलं चल मीच करतो. पण मला त्या रोलबद्दल मला काय म्हणतात त्याला, मला बिलीफ होता, कारण तो मीच लिहिला असल्यामुळे.
हम्म.
मग मेधा नव्हती आधी, मग मेधाला मी नंतर लास्ट मिनिटला मेधा आली, जॉईन झाली. मग एक एक जण पडत गेलं त्याच्यात.
असं सगळ्यांचं कास्टिंग.
आणि टुडे I feel की असं आता बघताना वाटतं की नाही रे, it's correct आहे, त्यातलं एकही नसता तर प्रॉब्लेम झाला असता.
हां, आम्हाला पण ते असं खूप छान वाटतं स्क्रीनवर सगळ्यांना बघताना. पण तुमची जी भूमिका आहे ते थोडंसं असं खडूस आजोबांसारखी आहे तर.
खडूसच म्हातारा. तो म्हातारा कसा आहे, तो म्हातारा असा आहे ना की कुठेही जाऊन नाक खुपसतो.
हम्म.
म्हणजे कुठे काही चालू असेल, भांडण चालू असेल, तिकडच्या एरियातला कॉर्पोरेटर करप्ट असेल की हा जाऊन तिकडे उभा राहतो.
हम्म.
तर ते त्याचं तीच सायकी आहे की तो म्हणतो की मी दुनियाला उपदेश देत आलो, दुनियाला हे केलं आणि माझा मुलगा चुकला असेल तर मी त्याला कसं माफ करू.
बरोबर.
I thought.
आणि एकंदरीत आता आपण आजोबांबद्दल बोलतोय, तर आपल्या आयुष्यात जितके आई वडील महत्वाचे तितकेच आजोबा आजी पण आजी पण महत्वाचे आहेत.
मला आजोबा मला माझे आजोबा आधीच गेलेले, म्हणजे मला वाटतं माझा जन्म व्हायच्या आधी, आणि दोघे.
तर तुमचं
आणि मग आज्या होत्या त्या, म्हणजे एक आजी आमच्या घरीच राहायची माझ्या वडिलांची, आणि आईची आई तिकडे प्रभादेवीला. आईची आई म्हणजे मी गेलो की अशी खुश असायची.
म्हणजे एकंदरीत ट्रेलर
पण काय होतं इथे आजी होती ना, आजी म्हणजे मला शाळेत डबा बिबा ती कायम घेऊन यायची. पण तसं माझं फार होई प आधीच गेली, म्हणजे लहान असतानाच आजी गेली, त्यामुळे ना फार आजीबरोबर एवढं हे नाही. पण आई आणि वडील
काल जेव्हा ट्रेलर टीजर बघितला, लगेच रात्री साडे अकराला आईला फोन केला आणि असं वाटलं की कोणीतरी आपले कान ओढले आहेत. मला वाटतं की हा चित्रपट असं होणारच आहे. पण एकंदरीत आजचं जे लोक म्हणजे तुमचं आणि तुमच्या मुलांचं बॉन्डिंग कसं आहे आणि तुम्ही किती वेळ स्पेंड करता?
माझ्या घरी काहीच प्रॉब्लेम नाही. See, I make it a point, म्हणजे मी एक एकतर मी पहिल्यापासून ठरवलेलं की आपला एगो जपून ठेवा,
हम्म.
म्हणजे मुलांपुढे असेल तरी मी माझा एगो जपतो. आणि I treat them as friends. त्यामुळे अशी धमाल असते. म्हणजे माझ्या आमच्या सईच्या मित्रमैत्रिणी येतात ना, I am equally comfortable त्यांच्यामध्ये जाऊन बसून त्यांच्या लेवलवर बोलून आणि त्यांच्याशी फुल टाइमपास चालतो माझा.
हम्म.
त्यामुळे ना आम्ही ते तो हेच काढून टाकले त्याच्यात. त्यामुळे एक फ्रेंडली आमचं ॲटमॉस्फिअर असल्यामुळे ना, आणि मी लहानपणापासून ते माझी लोकांना असं वाटतं की मला वाटतं बाकी सगळ्यांना तुम्ही रिस्पेक्ट द्या, आहो जाओ
हम्म.
आप तुम सब बोलो, आई वडिलांची तुम्ही अरेतुरेच करा, ते बॉन्डिंग राहतं. अहो जाओ केलं नाही कसं डिस्टन्स येतं, जे आई वडिलांचं आणि मुलांचं असून हे समाधान होतं.
हम्म.
हे माझे थॉट्स आहेत. लोक जे अहो म्हणतात त्यांच्या अगेन्स्ट नाही आहे मी.
युजली आमचं असं असतं की आम्ही आईला अरे तुरे करतो, पण बाबांना करताना थोडं
आता बाबांना पण करा, तसंच होतं, मी पण बाबांना अहो जाओच करायचो.
हम्म.
पण आज मला असं लक्षात आलं की आज का म्हणजे आई एवढी त्या मुलांना प्रेम देऊ शकतो तेवढाच बाबा देऊ शकतो. आणि ते कधी वाढेल ज्यावेळेला तुम्ही त्यातल्या ते हा थोडासा अहो म्हटलं की तुम्ही असे थोडे लांब असता, ए म्हटलं की तुम्ही असे जवळ असता.
हम्म. जवळ असता.
तर त्यामुळे इन्सिस्टेड की माझ्या मुलांनी मला
एक शेवटचा प्रश्न असा होता की आत्ता juna furniture हे मराठीमध्ये येतं, तर हिंदीमध्ये किती दिवसांमध्ये येणार?
दोन आठवड्याचा विचार करतो भाऊ,
दोन आठवड्यांचा. आणि अजून एक प्रश्न असा होता की आपण जसं तुम्ही बोलले की आई नाही आहे आता, जर आईला एखाद्या गोष्टीसाठी thank you म्हणायचं असेल आणि एखाद्या चुकी आयुष्यात सगळ्यात आणि एखादी अशी चूक घडली असेल की तुम्ही त्याची माफी नसेल मागितली आणि ते सॉरी काय म्हणाल?
एखादी गोष्ट नाही आयुष्यात माझं सगळंच म्हणजे मी जो माझं अस्तित्व तिच्यामुळे. तू चुकीची माफी मागितली का पिक्चर पहिली ओळ आहे माझ्या सिनेमामध्ये, ए माई हा सिनेमा तुझ्यासाठी.
कमाल. एकदा काय अपील कराल चित्रपटासाठी?
काही अपील करत नाही. लोकांना खूप हुशार आहेत आपण ना, लोकांना लोकांना कळत नाही का? लोकांना कळत असते. आपल्यालाच उगाच वाटतं की आपण लोकांना नाही नाही लोकांनी एकदा ठरवलं पिक्चर बघायचा मग त्यांना कोण जगात कोणी अडू शकत नाही.
हम्म. कमाल.
आणि चांगला असेल तर ते येतील, मला वाटतं तेवढे सुज्ञ आहेत लोक.
तर सव्वीस एप्रिलला juna furniture नक्की पहा. मी सरांकडनं अपील करते परत. Thank you so much.